नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. मित्रांनो, आज आपण इंदापूर तालुक्यामधील परिसरात आलेलो आहोत. तर तुम्ही जे पाहत आहात तर ते सद्गुरू संत बाळूमामांची मेंढी माऊली आहे आणि या मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी इंदापूर परिसरातील काही छोटे बाळूमामा भाविक आलेले आहेत. तर आपण त्यांच्या तोंडून त्यांची मुलाखत घेऊयात आणि त्यांना बाळूमामाविषयी घडलेला अनुभव आणि प्रसंग विचारून घेऊयात. तर ठीक आहे भैया, तुझं नाव काय?
कार्तिक विकास ठवरे.
हां, कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला आहे का? इथं कधीपासून आलाय?
लय दिवस झाले.
होय का? तुझं नाव काय रे भैया?
यश जय ठवरे.
यश संध्या ठवरे. होय, कितवीला आहे?
तिसरीला.
तिसरीला आहे. होय, कुठे शाळेला आहे?
कदम गुरुकुल.
कदम गुरुकुलला का? Marathi medium English?
English, Marathi medium.
Marathi मॅडमला. होय.
इंग्लिश.
ही बाळूमामाची तळाव कधीपासून आलाय?
सोमवारपासून.
सोमवारपर्यंत आहे. होय होय, बरं बरं. तुझं नाव काय रे?
ऋतुराज सतीश ठवरे.
होय, कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे का? कुठे आहे शाळेला?
गोखळीला.
गोखळीला आहे का?
तरंगवाडीपाशी.
होय, बरं. कधीपासून आहे तलाव मामाच्या?
तळाव होय सोमवारपासून. शाळा सुट्टी की 2ला शाळा सुट्टी, 2ला इथं तळ शेजारी मेंढर शेजारी आली की चरायला तिथं जायचं त्यांच्या.
दिवसभर कसा असतो तुमचा म्हणजे उपक्रम इथं आल्यापासून?
ओके.
काय काय करता हां सकाळपासून?
सकाळपासून?
हां.
सकाळी तळाव काल इथं झोपलेलो बरं का.
हां.
झोपलेलो ते महाराज कोणते कोणतरी होतं त्यांच्यापाशी झोपलेलं मेजर.
हां.
मेजरपाशी झोपलेलं. परत त्याला इथं आलो, डॉक्टर सुई टोचवा आले तो तसलं ते पिवळं लावत होतं तर मला लावून दिलं नाही. मग मी आलो तळाव पुजारी मामापाशी बसलो.
हां.
बसलो मग तिथनं उठलो ना, काय म्हणते त्याला, त्या पुजारी मामापासून उठलो. परत त्याला आरती चालू झाली, आरतीपाशी बसलो. नाही त्या आरती वाजवत होतं तिथं वाजवला. परत त्याला ताट धुवून आणलं, जेवाय बसलो. जेव्हा बसलो की तेव्हाच तर पिवळं खांड होतं. पिवळ्या खंडात गेलो, पिवळ्या खंडात गेलो त्या बिवा का धुळा, धुळा नाव आहे त्याचं. धुळाकडे गेलो. धुळा धुळा लय खुश होत होता. मग धुळाला म्हणलं येऊ का तुझ्या खंडात? तर धुळा म्हणला ये. पण मी म्हणलं नका नका तुझ्या खंडात, मी येतो त्याच्या खंडात, हिरव पांढऱ्या पांढऱ्या खंडात येतो. मग ते धुळा म्हणला जा, तुला जिथं जायचं तिथं जा, पण सेवा केली इथं सेवा. आणि मग इथं आलो ना, तिथं मेंढ्या राखाय बसलो. आणि तेव्हा तर तिकडं डाळिंबाचं झाड होतं, डाळिंब घेतलं आणि खात बसलो.
बरं बरं, चालतंय. जय बाळू मामा.
जय बाळू.
तुझं नाव काय रे भैया? होय, कितवीला आहे? दहावीला आहे का? कुठे आहे शाळेला? राधिकाला. होय. किती दिवस झाला आलाय?
बुधवार.
बुधवारपासून आहे. होय.
तुझं भैया नाव?
गणेश बाळू ठोकळे.
ठोकळे का? कितवीला आहे?
आठवी.
आठवीला आहे का? तुझा भैया?
शंभू संत डावरे.
कुठं आहे शाळेला?
नारायणदास.
होय का? सगळे एका शाळेत आहेत काय?
वेगवेगळे.
वेगवेगळे. तुमचं काय नाव?
तन्मय ठोकळे.
कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला आहे का? म्हणजे आता दहावीला आहे का? Marathi medium, English medium?
Marathi.
मराठीला आहे होय. बरं, तुमचं काय नाव पाहुणा?
यश विनोद शिंदे.
कितवीला आहे?
आठवी.
होय, कुठे राहिला काय?
सातपुते वस्तीवर राहिला.
सातपुते वस्तीवर का? बरं. तुमचं काय नाव?
आदित्य ठवरे.
ठवरे. कितवीला आहे?
नववीला.
नववीला आहे का? कधीपासून येता इथं मामा इथं?
बुधवारपासून.
बुधवारपासून होय. तुमचं?
सुमित विजय ठवरे.
होय, कितवीला आहे?
आठवीला.
होय का? तुमचं काय ना?
श्रीराज धनाजी ठवरे.
होय, कितवीला आहे तुम्ही?
नववीला.
नववीला. आता गेलाय का? बरं बरं. तुमचं काय हो नाव? इकडे तोंड करायचं.
सुशांत डॉ.
कुठला आहे तुम्ही?
म्हसवड.
कुठून आलाय?
म्हसवड.
म्हसवड का?
हां.
कितवीला आहे आता?
दहावीला.
होय, दहावीला का? किती दिवस झालाय मामाची सेवेत?
आठवडा झाला.
आठवडा का? कसं वाटतं म्हणजे मामाची सेवा केल्यापासून?
बरं.
बरं बरं, ठीक आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तुमचं काय नाव पाहू ना?
गणेश सरगर.
कुठला आहे तुम्ही?
म्हसवडचा आहे.
म्हणजे मसवडचंच आहे का?
हा.
बरं, कसं काय म्हणजे इथं कधीपासून आलाय काय?
आठवडा झाला आज.
होय का?
मागच्या सोमवारी आलो.
होय, शिक्षण हे काय तुमचं?
ग्रॅज्युएशन झालं म्हणजे चालू आहे हा.
सध्याला का? हां हां. काय अनुभव काय तुम्हाला इथं आल्यापासून, म्हणजे काय मामाची सेवा केल्यापासून काय?
तसा अनुभव आधीपासून लय आहे.
हां.
त्यामुळे इथं मामा सेवेची एक इच्छा होती माझी, जेव्हा एक्झाम चालू होती तेव्हा.
हां.
मग इच्छा होती, मग माझ्या मामाचा पोरगा होता, ती आधी आलता.
हां.
नंतर माझी इच्छा होती, पण मला म्हणजे असं कामानं हे असं म्हणजे घरी असं जर रमलो होतो की माझ्या लक्षातच नव्हतं की मी मला सेवेला जायचं आहे.
हां.
पण मामाने मला म्हणजे त्याचा फोन आला की कुठं आहे काय आहे, मग मी म्हटलं घरी या. मग ती म्हटला मी बागा नंबर 14मध्ये मामा सेवेला आलो आहे. मग मी म्हटलं कधी गेला आहे असं सांगितलं, असं तसं. ती म्हटला माझ्या लक्षात नाही. मग त्यानं म्हटलं मग <clears throat> ती म्हणला मी येणार आहे का, मग येतो म्हटलं. मग मी माझ्या मामाचे दोन पोरं आम्ही नंतर पाठवून मामा सेवेला आलो.
थांबा थांबा, तुमची खुश खबर.
होय का? ठीक, चालतंय. जय बाळूमामा.
जय बाळू.
ह्याची घ्या.